हे शेंगट किती बारीक आहे बघा, मुंडीतनं तोडायला लागते. हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सी किंग डबल झिरो सेवन मध्ये. आज बघा, आज आपण आहे ना नवीन काहीतरी रेसिपी करणार आहे. शेंगट. शेंगट बोललं तर हे एक नंबरवाल्यांचं मावरा आहे, म्हणजे ट्रॉम्बे कोळीवाडा जागा प्रत्येकाच्या एक नंबर, तीन नंबर, आठ नंबर, म्हणजे असे काही बिन अशी जागा आहे त्याला बोलतात एक नंबर. तर एक नंबरचे शेंगट बनवायला आपल्याला रेसिपी आहे ती बनवायला आता आपण शेंगटाची रेसिपीची तयारी करू. तर चला तर मित्रांनो, हे बघा शेंगट लहान लहान आहे, बारीक बारीक, दाखव हातावर दाखव. शेंगट चवीदार आहे ते. हे बघा, असं साफ करायला लागते. हे बघा, हे साफ करायचे, मग अशी साफ करते, ती मुंडी काढते आणि पोटातले घाण काढते. बघा, हे बघा, खूप टेस्टी आहे. शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा, स्किप नका करू ब्लॉग. हे बघा, मी यांनी साफ केलेलं आहे, असं साफ करायला लागते. तर याची पुरी आपण रेसिपी बघायची आहे. तर चला, एलकट एलकट जय मल्हार. तर मित्रांनो, आपण बघू शकता, हे बघा, हे शेंगट आता याच्यात टाकतोय आपण पाण्यात. आता हे पूर्ण काढून घेणार आहेत आपण. तर मित्रांनो, आपण बघा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हे तळलेलं मावरा आहे, याला मीठ मसाला लावायचा आहे. मावरा काय, मावऱ्याचं नाव काय?
ससा.
ससा. काल आपण व्हिडिओ बघितला Fish मार्केटचा, तो ससा आहे. आणि हे चिंचचा कोड, ही हळद, हे मसाला, तो मीठ आणि ही आपली शेंगट. तर चला याला सगळं व्यवस्थित मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे.
मॅरिनेट करायचं आहे आणि असंच मांडायचं आपल्याला. ह्याला फोडणी वगैरे नाही द्यायची.
कालवून घेऊन कालवून घ्यायचं आहे आणि मस्त की असंच मांडायचं आहे. त्याला फोडणी बिडणी द्यायला लागत नाही, हा शॉर्टकट आहे. चला आपण बघूया कसं बनते ते. आता मीठ टाकलं, आता हळद, आता थोडूसा आपला कोली मसाला, आता आपलं ते अद्रक आणि कोथिंबीर.
आणि हे चिंचेचा कोळ,
हा गाळून घ्यायचा, चिंचेचं ते हे नाही टाकायचं, फक्त त्याचा रस्सा घ्यायचा.
चिंचेचा फक्त ना मित्रांनो रस्सा घ्यायचा, चिंचेने टाकायचे फक्त रस्सा. हे बघा मस्तपैकी बघून तोंडाला पाणी सुटलंय. तर मित्रांनो हे बघा अशा आंब्याची स्लाइस काढून ठेवलेत. हे बघा आता ते पण आपल्या टाकायचे, ह्याच्यामध्ये फोडणी बिडणी द्यायला लागत नाही. आता तेल पण असं टाकणार आहे बघा, हे तेल टाकलं आपण, सर्व मिक्स झालं. आता कालवायचे त्याला मस्तपैकी चांगल्या प्रमाणे. आपण किती चमचे तेल टाकलं? चार तीन चमचे तेल टाकलं.
तीन मिक्स करायचं
मस्तपैकी मिक्स करायचं, एक नंबर लागतो मित्रांनो, घरी बनवून ट्राय. तर मित्रांनो आपली मस्तपैकी कालवून झालेलं आहे. आता पेटवली आपण गॅस. आता आपल्याला किती मिनिटं थांबायचं? अशी
एक दहा मिनिटं
दहा मिनिटपर्यंत थांबायचं आहे. लाव टाका. तर चला मित्रांनो दहा मिनिटं थांबूया आपण. मित्रांनो बोलू आपण पोपट मासा आता याला फ्राय करायचा मस्तपैकी. तर पहिला हा हा ससा पोपट मासा, आता त्याला मीठ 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 टाकतो आपण.
ससा.
ससा ससा मित्रांनो हा ससा मासा आहे. ते आता त्याला तळायचा, आपल्याला फ्राय करायचा आहे मस्तपैकी. तर आता मीठ टाकलंय, थोडीशी हळद आणि आपला आगरी कोळी मसाला थोडासा. आता त्याच्यामध्ये थोडासा कालवून घ्यायचं आहे मस्तपैकी, व्यवस्थित सगळ्याला लागलं पाहिजे बरोबर. मला तर खूप आवडते हा पोपट मसाला, ससा मासा. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि आपली जी Recipe आहे आजची शेंगट, कोली पद्धतीचं शेंगट, खाडीवरचं शेंगट, ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आता आता आपल्याला आपली Recipe रेडी होते त्याची वाट बघूया. मित्रांनो ऑलमोस्ट आपला शेंगट रेडी झालेला आहे. आता पाच मिनिट जेवण जेवायला बसणार आहे. तर चला आता जेवायची तयारी करूया. चला तर मित्रांनो आपली ना शेंगटाची Recipe तयार झालेली आहे. इकडे इकडे काय जवळ या बघा, हे शेंगट आहे आणि आपण आंबा टाकलेला तो, एक तळलेली कुटकी. आणि विवो, विवू तुझ्या हात काय दाखव, विवूच्या हात दाखव काय विवू विचार तुला आवडते? खाऊन दाखव, खाऊन दाखव त्यांना, खाऊन दाखव, खाऊन दाखव. आले खा खा तमाक आ वा. तोड तोड तोड, अरे तोड टाक, तोड तोडून टाक.
हा, कशी लागते? जबरदस्त. यो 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 यो. आता आपण आपला शेंगट ट्राय करायचा आहे. ओके, ट्राय करशील तू? हा, मग इथे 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 इथं हा, इथे बस, मांडीवर बसा. हा भाऊ ना, ठीक आहे भाऊ. ऐकलं चमच्यानी भाऊ खाण्यात चाललेला तुम्ही. व्ह्यू खातो ना तू? मस्त लागते. तिकट लागलं मस्तपैकी. आपण ससा म्हणालेलो, ससा मला खूप आवडतो म्हणून माझी बायको आणते मला. हे शेंगट, तांदळाची भाकर आणि करपाल आहे. स्टार्ट करूया मित्रांनो, टाइमपास न करता. शेंगट जबरदस्त लागते मित्रांनो, खरं तू ट्राय करा. शेंगट म्हणजे जबरदस्तच आहे. भाऊ हम्म. एक नंबर. पहिला आपण आंबा घेतलेला, आंबा शेंगटामध्ये आंबा टाका, मजा. जबरदस्त. मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.